नाववीत शिकणाऱ्या मुलानं गेम खेळताना उडवले पाच लाख रुपये मोबाईलवर गेम खेळताना एका सहावीत असलेल्या एका मुलानं पाच लाख रुपये उडवल्याची घटना समोर आली आहे गेम खेळताना हा मुलगा टप्प्याटप्प्यानं पैसे देत जात होता वडिलांच्या बँक अकाउंटमधील सात लाखापैकी पाच लाख रुपये रक्कम गायब असल्याचं समजल्यानंतर ही घटना समोर आली त्यात सायबर पोलिसांनी धाव घेतली असता फ्री फायर गेममध्ये हे पैसे गेल्याचं उघडकेस झाले राधानगरी तालुक्यात या घटनेनं खळबळ उडाली आहे मुलांच्या हातामध्ये जर मोबाईल असेल आणि मोबाईलमध्ये आजकाल सगळ्यांच्या जे काय जे काय पैसे फंड जो असतो तो मोबाईलमध्ये असतो आणि मुलं हे लहान मुलं असतात ते गेम खेळतात आणि गेम ह्या अशा प्रकारच्या गेम्स असतात की त्या फाशव्या प्रकारच्या गेम आहेत आणि लहान मुलांना मग त्यात आमिषे दाखवले जातात की तुम्ही हे डाउनलोड करा तुम्हाला ही गन घ्यावं लागेल तुम्हाला ही निगण घेण्यासाठी एवढे पैसे घ्यावे लागतील आणि ज्या वेळेस एखादं तसे गेम खेळत असतात ते मुलं त्यावेळेस ते टीम फॉ फॉर्म करतात एक पाच सहा जणांची टीम जी असते ती फॉर्म केलेली असतील मग ती टीम जी असते ती कधीकधी ती ओरिजिनल टीम पण नसती त्याच्यामध्ये असे चिटर लोक पण इन्वॉल्व्ह झालेले असतात आणि मग ते त्या मुलाला तो त्या टीमचा पार्टनर आहे अशा प्रवृत्तीनं तो त्याला सांगतो की मला पण ही गण घ्यावं लागेल मग माझ्यासाठी सुद्धा पैसे डाउनलोड करतो अशा पद्धतीनं हे पैसे जे असतात ते जातात आणि पालकांनी लहान मुलाच्या हातामध्ये मोबाईल जे आहेत ते अँड्रॉइडचे मोबाईल देऊ नयेत पालकांनी म्हणजे दक्षता घ्यावी आणि जर समजा काय असा प्रकार घडला तर जेवढ्या तात्काळ तुम्ही पोलीस स्टेशनला किंवा सायबरला संपर्क साधला तर गेलेले पैसे जे आहेत ते परत मिळवण्यासाठी पोलीस तुम्हाला सहकार्य करतील परंतु आता ही घटना घडून बरेच दिवस चालले आहेत तेव्हा हे पैसे मिळवण्यासाठी पोलिसांना बऱ्याच प्रकारच्या अडचणी निर्माण होतात काय मुलगा जो आहे तो गेम खेळतोय आणि गेममध्ये खेळत असताना त्याचे पैसे जे आहेत पाच लाख रुपये ते पाच लाख रुपये ते गेलेले आहेत असं प्रायमरी स्टेजला आत्ता आमच्याकडे जी माहिती आहे त्या माहितीनुसार तेवढी माहिती आमच्याकडं आहे दोन लाख रुपये त्याचे पाचलेले आहे त्या संदर्भात गुन्हा दाखल झालेले आहे आत्ता राहतात पुल स्टेशनला त्या जे मुलाचे तो मुलगा आणि त्याच्या पालकांना बोलवून घेतलेला आहे आणि ते तिथं त्याबद्दल गुन्हा दाखल करण्याचं काम आम्ही करू ते म्हैस म्हैशीचं घेण्यासाठी जे पैसे साठवले आहेत असं म्हणजे प्रायमरी स्टेजला माहिती मिळते आणि मग तो मुलगा जो आहे तो मुलगा गेम खेळतो आणि गेम खेळत असताना त्यातले पैसे पाच लाख रुपये गेले आहेत असं प्रायमरी त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर ते बराच वेळ गेलेला आहे आणि मग आता ते आज जरी समजा गुन्हा दाखल झाला तर आम्ही आमच्या सायबरच्या टी आमच्या पद्धतीनं जे तपास जे आहे पॅरल तपास होऊन त्याच्यामध्ये काय करता येईल काय नाही तो आम्ही प्रयत्न करू पालकांच्या लक्षात कधी आलं पैसे पालकांच्या लक्षात माझ्या मते त्यांना लक्षात कधी आलंय हा एक आठ दिवसांनी लक्षात आलं आहे आणि त्यांनी पोलीस स्टेशनला किंवा पोलिसांना तात्काळ इंटिव्हेट करणं गरजेचं होतं पण त्यांनी केलेलं नाही अशा प्रकारामध्ये नागरिकांना आव्हान करतो की जर समजा असा सायबरचा कुठला जरी गुन्हा काय काढला ओ टी पी एकतर कोणी कोणाला शेअर करू नये आता जनरल आहे सगळ्या बँकेनं आर बी आयनं सुद्धा स्ट्रीट गाईडलाईन्स दिले आहेत त्यांचं प्रत्येक मोबाईलला माहिती पण दिली जाते पण आजकाल लो जे पब्लिक आहे ते ओ टी पी शेअर करतात ओ टी पी शेअर करू नयेत कुणी कोणाला आणि मोबाईलबद्दल किंवा सा सायबरच्या गुन्ह्याबद्दल काय जर समजा प्रकार घडला तर तात्काळ पोलीस स्टेशनला इंटिमेशन द्यावं किंवा एकोणीस तीस जो नंबर आहे सायबरचा हेल्पलाईन नंबर हेल्पलाईन नंबरला जरी समजा त्यांनी माहिती दिली तरीसुद्धा त्याची मदत होते आपल्याला म्हणजे जे गेलेले पैसे आहेत ते आपल्याला फ्रीज करायला मदत होते ठीक आहे थँक्यू